नमस्कार, स्वागत करते आपले आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. तर आजचा टॉपिक आहे गणपती बाप्पाची अंगारक चतुर्थीची साधी आणि सरळ सोपी अशी प्रभावी सेवा ही कशी करावी हे जाणून घेण्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सेवेला सुरुवात करूया. ही सेवा सकाळीच करायची असते. या सेवेचा चांगला प्रभाव आपल्या घरातील सदस्यांवर, मुलांवर पडतो. सकाळी उठल्यावर, स्नान झाल्यावर, देवपूजा झाल्यावर ही सेवा करायची असते. ही सेवा कोणालाही करायला हरकत नाही. या सेवेची काही पूजा मांडणी याची जरूरत नाही. आपण आपल्या देवघरात सुद्धा ही प्रभावी सेवा करू शकतो. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी, कुंकू, अक्षत आणि फूल व्हायचे. नंतर गणपती बाप्पाला अंघोळ घालून पुसून स्वच्छ करून त्यांना त्यांच्या जागेवर ठेवायचं. त्यांना गंध लावायचा. नंतर हळदी, कुंकू, अक्षत व्हायचे. गणपती बाप्पाला लाल फूल फार आवडते. जर जास्वंदाचे असेल तर अधिकच चांगलं. ते फूल व्हायचे. नंतर धूप ओवाळायची, दीप ओवाळायचा. गणपती बाप्पाला एकवीस दुर्वांचा जुडगा व्हायचा. त्यांचे गणपती बाप्पाचे गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र व प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे तीन स्तोत्र घ्यायचे. या या स्तोत्रांचा व्हिडिओ आपल्याला चॅनलवर दिलेलाच आहे, तो लावायचा व त्यानंतर गणपती बाप्पाची आरती घ्यायची. नंतर कर्पूर आरती घ्यायची आणि गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा व आपल्या घरातील सर्व सदस्यांना आरती आणि प्रसाद देऊन ही पूजा संपन्न करायची. ही अशा प्रकारची साधी आणि सरळ अशी सेवा जर तुम्ही केली तर याचा गणपती बाप्पा आपल्या सर्वांना चांगला, आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करतात आणि याचा या सेवेचा चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. या गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहेत. ही सेवा जर आपण आपल्या मुलांना करायला लावली तर त्यांची अभ्यासातील एकाग्रता वाढेल, त्यांना अभ्यासाची आवड निर्माण होईल. जर आपण केली तरीही फार उत्तम.
अशा प्रकारे ही अंगारक चतुर्थीची सेवा तुम्ही करा किंवा तुमच्या मुलांना करायला सांगा. आणि या व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. धन्यवाद.